Hello, good morning, welcome back to my channel. कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे. मी माझ्या सकाळची सगळी जी कामं असतात ती सगळी टाईमशीर आणि वेळे वेळेमध्ये कशी करते तीच तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. तर सगळ्यात आधी काय होतं ना की जोपर्यंत नऊ वाजता मिस्टर म्हणा किंवा मुलगा म्हणा घराबाहेर गेले की लगेचच माझा कामाचा रुटीन चालू होतो. आणि आता सध्या शिवांशला सुट्ट्या चालू आहेत म्हणून तो घरी आहे आणि तो झोपे पर झोपलेला आहे. तोपर्यंत म्हटलं जितकी काही क्लिनिंग करता येईल तितकी मी करून घेणार होते. तर आता मिस्टर तर नऊ वाजता गेले होते आणि लगेचच कामाला लागली. तर काय होतं ना, सगळ्यात आधी आपण उठल्यावर जो मोबाईल हातात घेतो ना, त्यामुळे काय होतं ना की टाईमपास होत असतो मोबाईलमुळे. मोबाईलमुळे टाईमपास न करता लगेचच कामाला लागते. आणि अशा वेळी जर आपण म्हणजे सकाळची कामे आपण सकाळी जर आवरली ना तर आपल्याला दुपारी भरपूर टाईम मिळतो आणि आपण आपण स्वतःसाठी सुद्धा वेळ काढू शकतो. तर बघा आता सकाळी तेच काम चालू होतं. तर सं आपण जेव्हा सकाळी उठतो ना तर सोफ्याची जी अवस्था असते ना थोडीशी इकडे तिकडे झालेली असती. तर सकाळी झटकून झुटकून सोफा वगैरे आवरून घेत असते नेहमी, कारण सोफा खूप धुळीने भरलेला असतो आणि सोफ्यावरती कवर वगैरे झटकूनच व्यवस्थित अंथरून घेत असते. त्यानंतर बघा जे काही वस्तू पडलेल्या होत्या, रुमाल म्हणा किंवा स्टोल म्हणा, सगळं जागेवर ठेवून दिलं. आणि सकाळी उठल्यावरती सोफा पहिले झटकून घेते. बेड सोफा सगळं झटकून घेतलं ना की मग आपल्याला झाडू वगैरे मारायला सोपं पडतं. तर आता त्यानंतर लगेचच झाडू मारून घेत असते. सकाळी सकाळी झाडू का मारायचा, कारण आपल्या घरामध्ये जी काही म्हणजे धूळ वगैरे असते किंवा काही जी घाण असते ती आपल्या घराच्या बाहेर काढायची असते. कारण मॉर्निंगला आपल्या घरामध्ये अगदी फ्रेश वातावरण आणि आपल्या घरात लक्ष्मी येण्यासाठी आपल्याला आपल्या घरातला सगळा कचरा बाहेर काढायचा असतो. आणि त्यानंतर मग लगेचच झाडू मारून घेतला. नंतर बाल्कनीमध्ये आल्यानंतर झाडांचं बघितलं तर इतकं म्हणजे आता उन्हाळा इतका चालू आहे की झाडं पूर्ण सुकून जात होती. त्यामुळे मग झाडांना छान असं पाणी मारून घेतलं. पाणी मारताना व्यवस्थित बघून घेत असते की झाडं कोणत्या प्रकारे म्हणजे ग्रोथ झालेली आहे. थोडा वेळ टाईम देते झाडांसोबतसुद्धा आणि दिवसातून दोनदा मी पाणी घालत असते झाडांना. तर आता उन्हाळा चालू आहे तर दोनदा तरी पाणी आपण द्यायला पाहिजे. त्यानंतर छान असं लगेच घरामध्ये आले आणि आता हे जे रुमालं वगैरे होते सगळे टॉवेल्स इकडे तिकडे पडलेले होते. तर बेडवरती मला असा पसारा बिलकुलही आवडत नाही. दिवसभर मला अगदी स्वच्छ आणि टापटीप घर आव आवडतं. आणि तर बघा शिवांश आता झोपेतून उठला होता, तर त्याला म्हटलं चल आता थोडंसं तू आता जेवण वगैरे नाश्ता वगैरे कर, तोपर्यंत म्हटलं मी घर आवरून घेते. तर एकीकडे त्याला दूध वगैरे प्यायला दिलं आणि मग मी आता अंथरूण वगैरे उचलून घेतलं. तर अंथरूण थोडंफारच होतं, तर अंथरूण कसं आहे ना एकदा उचलायला पाहिजे उठल्या उठल्या, कारण जे घरातलं जे अंथरूण असतं ना आपलं ते एक प्रकारे म्हणजे दळिंद्रीसारखंच असतं. आपल्या घरामध्ये अशा गोष्टी आपण नेहमीच साफ साफसूफ ठेवायला पा ठेवायला पाहिजे. घरामध्ये अंथरूण वगैरे पडलेलं असलं की आपल्या घरामध्ये म्हणजे लक्ष्मी जी असते ना आपल्या घरात नांदत नाही. तर छान असं सगळं अंथरूण मी उचलून घेत असते. जागच्या जागेवर जिथे मी ठेवते रोजच्याप्रमाणे तिथे मी सगळं अंथरूण ठेवून दिलं. त्यानंतर मग आता बेडशीट आवरायला घ्यायची. बेडशीट आवरायला आता बघा ही बेडशीट खूप विचित्र झालेली होती, तर झटकून एकदा घेतले. आणि कसं आहे ना माझ्याकडे वॉशिंग मशीन नाही आहे, त्यामुळे मग मी ही बेडशीट आठ आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा धुवत असते. जसं आम्ही बेड बेडवरती जास्त काही झोपत नाही त्यामुळे. आणि छान आता बेडशीट छान अंथरून घेतली. छान अंथरून अंथरून घेतल्यावरती अगदी बेड बेडरूम आपला जो असतो ना अगदी मेकओव्हर म्हणजे स्वच्छ दिसायला लागतो. अशा छोट्या छोट्या गोष्टींमुळे ना सकाळची कामे अगदी सोपी होतात आणि लवकरात लवकर कामं आवरण्यासाठी मदत होते. त्यानंतर आता झाडू वगैरे तर मारून झालेला होता, तर आता म्हटलं वा वायपरने एकदा ए मोप मारून घ्यावा घरामध्ये. तर फरशी पुसायची होती. एक दिवसाआड मी फरशी पुसतच असते, जर जास्त खराब असली तर दो रोजही पुसत असते. पण कसं आहे ना आता घरामध्ये शिवांश आणि मीच असते किंवा कधीकधी मी एकटीच असते, त्यामुळे फरशी एवढी खराब होत नाही. आणि फरशी पुसताना नेहमीच मी दरवाजाच्या बाहेर एकदा हात मारूनच घेते. तसं बिल्डिंगवाले जे वॉचमॅन आहेत ते फरशी वगैरे बाहेरची पुसतच असतात, क्लिनिंग चालूच असते. तरीसुद्धा आपल्या दाराबाहेर जे एरिया पॅसेज असतो ना तो नेहमीच असं स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं असतं. कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी ये येण्यासाठी आपला आपलं जे अंगण असतं ना, तर अंगण तर नाही म्हणता येणार, आपला जो पॅसेज असतो ना तो तो स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं असतं. सकाळी सकाळी एक दोन दोन पावले आपण रांगोळी काढलीच पाहिजे दरवाजाच्या बाहेर, कारण चांगलं वाटतं, फ्रेश वाटतं घरामध्ये. आणि रांगोळी नेहमीच दाराबाहेर आपल्या छोटी का होईना काढावीच. तर बघा फरशी पुसताना काय होतं ना की हॉलमध्ये आणि हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये इतकं खराब नाही होत जितकं किचनमध्ये खराब होत असतं. कारण किचनमध्ये स्वयंपाक असतो, खरकटं सांडलेलं असतं किंवा काही पाण्याचे डाग वगैरे झालेले असतात, त्यामुळे मग तिथे फरशी क्लीन करणं जास्त गरजेचं पडतं. बाकी हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये जास्त माझी फरशी खराब होत नाही. त्यानंतर माझी फरशीसुद्धा पुसून झाली होती. स्टेप बाय स्टेप मी हे कामं रोज करत असते आणि या गोष्टीमुळे ना मला हे काम अगदी सोपं वाटायला लागलेलं आहे. सकाळी सकाळी काय होतं ना, ह्या कामाला आपण हलगर्जीपणा केला किंवा टाईमपास केला ना तर मग हे कामं आपले दिवसभरसुद्धा तसेच राहतात आणि मग आपल्याला कंटाळा देखील येतो. तर आता बघा भांडी घासून घेतली. म्हटलं सकाळची जी भांडी होती टिफिनची म्हणा किंवा चहाची म्हणा, ती कशी आहे ना दुपारपर्यंत जास्त ढीग नको जमा व्हायला, म्हणून मग भांडी सगळी घासून घेणार होते. तर रोजच्या रोज हाच रुटीन असतो माझा, थोडाफार इकडे तिकडे चेंजेस होतच असतो. तर आता भांडी छान घासून झालेली होती.
आणि लगेचच गॅस ओटासुद्धा क्लीन करून घेत असते. गॅस ओट्यावर काही इतकं खरकटं नव्हतं, खराबसुद्धा झालेला नव्हता, पण तरीही मी रोज पुसूनच घेत असते. सवय लागलेली असली माणसाला की आपण त्या गोष्टी नेहमीच करत असतो. वायपरने अगदी छान असा ओटा क्लीन करून घेत असते. पाणी वगैरे थोडंसुद्धा मी ठेवत नाही, कारण आता उन्हाळा चालू आहे ना, तर किचनमध्ये थोडं जरी तेलकट किंवा काही गोड पदार्थ जरी किचन ओट्यावर ठेवला ना तर मुंग्या लगेचच होत आहे. तर त्यासाठीच तुमच्याकडे काही सोल्युशन असेल तर मला नक्कीच ते सुद्धा कमेंट करून सांगा. कारण आता किचनमध्ये ना गोड वस्तू किंवा बनवलेला काही स्वयंपाक जो असला आपण जर बाहेर जर ठेवला ना तर थोड्याच वेळामध्ये इतक्या मुंग्या होत असतात ना, त्यामुळे मग किचन ओट्याची अशी सारखी क्लिनिंग मला गरजेची झालेली आहे. कारण जितकं क्लीन ठेवत राहील तितकी म्हणजे मुंग्या वगैरे येणार नाही त्यामुळे. तर बघा आता छान असा ओटा पुसून घेतला. ओटा पुसताना मी काय करते, टाईल्स वगैरे सुद्धा पुसत असते. जितका हात पोचेल तितकं माझं रोजचं टाईल्स पुसायचं काम असतं. ओट्या खालनं म्हणा, गॅस खालनं म्हणा, सगळं खरकटं उचलून घेत असते. थोडंफारसुद्धा मी काही खरकटं ठेवत नाही, कारण त्याचमुळे झुरळं येत असतात किचनमध्ये. आणि अशा गोष्टीची स्वच्छता आपण जर ठेवली ना तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी नक्कीच नांदते आणि किचनमध्ये सुद्धा आपली अशी स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं असतं. तर गॅस ओटा तर माझा छान पुसून झाला आणि गॅससुद्धा छान डीप क्लिनिंग करून झाला. आता जे बाजूचं जे रॅक वगैरे आहे ना, तर रॅकच्या खालतीसुद्धा माझं खरकटं वगैरे सांडलेलं असतं किंवा काही उडालेलं असतं, त्यामुळे सगळं मी असं साईडला सरकवून रोज पुसत असते. दिवसातून दोन वेळा तरी माझं असं पुस पुसायचं काम असतंच. रॅक अगदी हलकी आहे, त्यामुळे लगेचच इझिली मला पुसायला लवकर सोपं पडतं. मिक्सरच्या खालीसुद्धा जर वाटण वगैरे केलं तर थोडंफार इकडे तिकडे सांडलेलं असतंच. आपण बायका कंटाळा करतो, पण मग या गोष्टी मी रोजच फॉलो करत असते, त्यामुळे मला या गोष्टीची नेहमीच आता सवय झालेली आहेत आणि काही काम एक इतकं काही जड वाटत नाही. रोजच्याप्रमाणे जर आपण हे कामं जर आपल्या मना अंगाला जर हे वळण लावून घेतलं ना तर काम अगदी सोपं होऊन जातं. त्यानंतर बघा आंघोळी वगैरे तर झालेल्या होत्या. शिवांश उठला, त्याला दूध वगैरे दिलं, आंघोळ वगैरे करून घातली त्याला. आणि आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे आता आंघोळ वगैरे फ्रेश राहणं खूप गरजेचं आहे, कारण घाम वगैरे येत असतो आणि बॉडी अशी फ्रेश राहण्यासाठी आंघोळ वगैरे किंवा हातपाय दिवसातून दोन तीन वेळा तरी फ्रेश होणं गरजेचं असतं. छान आंघोळ झाली. आता कपडे जे होते सकाळची, मिस्टरांचे कपडे तर म्हणजे जास्त थोडेफार मळालेले असतात किंवा मळ म्हणा किंवा धुळीने वगैरे बाहेर जॉबला गेल्यामुळे थोडंसं असते कपड्यांवरती धूळ वगैरे, तर त्यांना जास्त ब्रश वगैरे मारावा लागतो. बाकी इतर जे कपडे आहेत रोज रेग्युलर घालायचे माझे किंवा शिवांशचे, त्यांना काही जास्त डीप क्लिनिंग घासावं लागत नाही, कारण जास्त मळलेले नसतात. फक्त मिस्टर जे ऑफिसला जातात ना त्यामुळे कॉलर वगैरे खराब झालेली असती, ती जास्त मला का घासावी लागते. आणि बाकी तर माझ्याकडे वॉशिंग मशीन नाही आहे. रोजचे कपडे जे असतात असे हातानेच धुवावं लागतात, त्यामुळे काय करते ना, हे धुणं वगैरे सगळं बारा वाजेच्या आत आवरूनच घेत असते, कारण ह्या गोष्टी जर आपल्या जर दिवसभर पडल्या ना मग खूप कंटाळा देखील येतो आणि मग ढीग जमा होत चालतो. आणि मुलांकडं लक्ष देऊन हे कामं करणं म्हणजे खूप म्हणजे ज्या एकट्या बायका राहत असतील त्यांना माहिती असेल की आपल्याला मुलांना पण मॅनेज करायचं असतं, मुलांकडे लक्ष देऊन हे कामं व्यवस्थित करायची असतात. त्यामुळे तरीसुद्धा हा माझा रुटीन जो आहे ना, तर नऊ ते बारा वाजेच्या आतमधला हा रुटीन आहेत. आणि नऊ ते बारापर्यंत माझं सगळं घर क्लीन होतं, चकाचक करून घेते, कारण मला स्वच्छता आणि घर नेहमीच स्वच्छ आवरलेलं घर मला नेहमीच आवडत असतं. आणि बघा कपडे सगळी धुवून झालेली होती, इतकी सारी कपडे धुवून झाल्यानंतर बाल्कनी पूर्ण भरली होती. आणि जे छोटे कपडे असतात ते मी दरवाजावरच टाकत असते. आता बघा देवपूजा करून झालेली होती आणि अगरबत्ती वगैरे रोज दिवाबत्ती सकाळ सकाळ संध्याकाळ चालूच असते. तर शिवांशसुद्धा माझ्यासोबत पाया वगैरे प पडत होता, स्वामींना मुजरा वगैरे देखील तो करत असतो. आणि अशी ज्या अशा काही गोष्टी ना आपण मुलांना नेहमीच शिकवायच्या किंवा आपण करत राहायच्या, म्हणजे आपलं बघून मुलं नेहमीच करतात, हे देखील मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. त्यानंतर बघा देवपूजा झाली, घरामध्ये अगदी प्रसन्न वातावरण झालं. बारा वाजेच्या अगोदर देवपूजा नक्की आपली झालीच पाहिजे, कारण बारा नंतर देवपूजा करायची नसते असं म्हणतात. कारण देव आपले जे देव असतात ते देवांचा जो टाईम असतो ना, तर तो बारा ते चार वाग वाजेपर्यंत तरी करायचं नसतं. त्यामुळे तर देवपूजा वगैरे झाली, घरातली सगळी आवरावर झाली. आता थोडंसं स्वतःसाठी टाईम काढलेला आहे. बघा बारा वाजता माझा आता थोडासा मेकअपचा टाईम असतो आणि आता उन्हाळा चालू आहे तर स्किनची केअर करणं फार गरजेचं असतं, कारण आता उन्हाळ्यामुळे बायकांना जी समस्या असते ना, बायकांना म्हणा पुरुषांना म्हणा दोघांनाच ती समस्या असते. मुलं बाय बायका घरात काम करत असतात आणि पुरुष असतात ते बाहेर जात असतात जॉबवर. उन्हामध्ये काम करून स्किनला प्रिपेअर किंवा स्किनची काळजी करणं खूप गरजेचं असतं. तर बघा मला जी सनस्क्रीन आहे ना, मी डेली जी लावते ती मला डॉक्टरने दिलेली आहेत आणि डॉक्टरचीच सनस्क्रीन मी वापरत असते, कारण मला स्किनचा खूप प्रॉब्लेम आहे, पिंपल्स वगैरे येत असतात. आणि उन्हाळ्यामध्ये देखील आपल्याला स्किन खूप स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि किचनमध्ये आपण जेव्हा काम करतो ना, तर किचनची जी वाफ असते, गरम वाफ म्हणा, फोडणीची वाफ, त्यानंतर टी व्ही वगैरे आपण बघत असतो किंवा मोबाईलची स्क्रीन म्हणा, आपण फोनवर देखील बोलतो, या गोष्टींमुळे ना आपल्याला खूप चेहऱ्यावरती खूप इफेक्ट पडत असतो. आणि जे आपली स्किन जळल्या जाते ना, मोबाईलच्या लाईटनेसुद्धा, तुम्हाला खरं वाटत नसेल पण मोबाईलच्या लाईटनेसुद्धा आपली स्किन खूप प्रमाणात जळ म्हणजे स्किन <clears throat> जळायला लागते आणि काळी पडायला लागते. तुमच्या चेहऱ्यावर काळे डागसुद्धा दिसत असतील. तर नक्कीच थोडंसं मोबाईलपासून थोडंसं दूर राहण्याचा प्रयत्न करा, कारण मोबाईलमुळे ना सध्या तरी ना स्किनचा प्रॉब्लेम येत आहेत. आणि रेग्युलर कंटिन्यू मोबाईलच्या म्हणजे संपर्कामध्ये राहत न राहू नका, कारण आपल्याला जितक्या प्रमाणात कमी करता येईल आपण तितकं कमी करायचा प्रयत्न करायचा. आणि बघा आता इथे छान तुमच्या संग बोलता बोलता सगळा माझा मेकअप वगैरे करून झालेला होता. केस तर मी वरतीच बांधून घेत असते, कारण आता उन्हाळा चालू आहे, गरम होत असल्यामुळे.
तर माझी सकाळची सगळी कामं आवरून झालेली आहेत. अशा पद्धतीने माझा रोजचा रुटीन आहेत आणि थोडाफार इकडे तिकडे चेंजेस होतच असतो, पण नेहमीच हाच असा रुटीन असतो. आणि आता तर शिवांशची स्कूल पण उद्यापासून चालू होणार आहे, तर रुटीन अजून म्हणजे लवकर आवरून होतं माझं घर. आता थोडंफार इकडे तिकडे मुलांमुळे थोडासा टाइमपास वगैरे होत असतो.
तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. बेल आयकॉनला देखील प्रेस करा. भेटते आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.